नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अमेरिकेच्या खास मित्रासोबत भारताचा ऐतिहासिक करार. गेल्या काही दिवसांपासून भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध कमालीचे ताणले गेलेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफमुळे भारत आता अन्य देशांशी आपले संबंध दृढ करू पाहत आहे. त्याचाच एक भाग म्हणून चीन देशाशी पुन्हा एकदा व्यापार वृद्धिंगत करण्यासाठी भारताची चीनसोबत चर्चा चालू आहे. असं असतानाच आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या जवळच्या मानल्या जाणाऱ्या इस्रायलनं भारतासोबत महत्वाचा करार केलाय. या करारामुळे आता भारत आणि इस्रायल यांच्यातील व्यापार वाढणार आहे. ट्रम्प यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार भारत आणि इस्रायल यांच्यात एक महत्वाचा द्विपक्षीय करार झालाय. इस्रायलचे अर्थमंत्री बेझालेल स्मॉट्रिच आणि भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या द्विपक्षीय परस्पर गुंतवणूक करारावर स्वाक्षरी केली आहे. या करारामुळं आता दोन्ही देशांची एकमेकांची गुंतवणूक अधिक सुलभ होणार आहे. भारताच्या गुंतवणूक विषयक नव्या धोरणानुसार इस्रायल हा भारतासोबत करार करणारा पहिला OECD सदस्य देश ठरलाय. या करारामुळे आता इस्रायल आणि भारत या दोन्ही देशांना आर्थिक गुंतवणूक करणं सोपं होणार आहे. या कराराद्वारे एकमेकांच्या गुंतवणुकीसाठी सहकार्य केलं जाईल, तसेच आपापल्या देशात गुंतवणूकदारांना हमी आणि संरक्षण दिलं जाईल. दोन्ही देश एकमेकांचा व्यापार वृद्धीसाठी तसेच गुंतवणुकीसाठी योगदान देतील. 1996 साली भारत आणि इस्रायल यांच्यात असाच एक करार करण्यात आला होता. 1996 सालच्या जुन्या कराराची जागा आता या नव्या करारानं घेतली आहे. 1996 सालचा करार 2017 साली रद्दबातल ठरवण्यात आला होता.